फोन आला वाटतं, फोन वाजतोय. ए मम्मी, यांचा फोन आला, यांचा फोन आला, फोन आला, फोन आला.
हा, काय काय करत होतीस?
काही नाही, ते गल्लीमध्ये कुत्र्यांचे भांडणं चालले होते ना, ते बघायला गेले होते.
असं का?
हा, ते जाऊ द्या. मी, आई, आम्ही सगळेच जण गेले होते. अहो, लय चार पाच कुत्रे होते, लय वेळचे भांडणं करीत होते.
कुत्र्याचे भांडणं काय बघायला? तुमच्या घरात टीव्ही नाही का बघायला?
अहो, टीव्ही आहे, पण टीव्हीवर काय करमणूक नसती ना काही. मग आमच्या गल्लीमध्ये असेच कुत्र्याचे भांडणं, बायांचे भांडणं, बायकोचे भांडणं, बायकांचे भांडणं, माणसांचे भांडणं चालूच असते. तीच आमची करमणूक आहे.
असं का?
हा.
बर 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 बरं, जाऊ दे. तू शॉपिंग केली का लग्नाची?
नाही, अजून करायची आहे.
का बरं नाही केली?
आता मम्मी ते म्हटले की 2 दिवसांनी जाऊ आपण शॉपिंग करायला.
असं का?
हो, तुम्ही केली का?
हो, नाही, ते माझा मित्र आहे, तो म्हटला की आपण बरोबर करू. त्याचंही लग्न ठरलंय ना.
अहो, मित्राचं असं कसं काय होईल? तुमचं लग्न माझ्या बरोबर ठरलंय ना, मित्राबरोबर कसं काय?
अरे नाही नाही, त्याचंही लग्न ठरलंय. ते म्हणे आपण दोघे एकाच दुकानात शॉपिंग करू लग्नाची.
असं आहे का?
हा, जीवलग मित्र आहे माझा.
असं का?
हा.
बरं बरं, तुम्ही काय घेणार आहे?
मी बघू, शेरवानी वगैरे घेईन काहीतरी.
असं का?
हम्म. तू काय घेणार आहे?
बरं बरं. मग तेच ना, तुम्ही जर शेरवानी घेतली तर मग त्याला मॅचिंग तुमचा कलर वगैरे कसा असेल तसंच मी पण घागरा घेईल ना.
मग घागरा घे, क्रीम कलरचा वगैरे घे तू.
बरं बरं, मग तुम्ही शेरवानी पण त्याच कलरची घ्या.
बरं बरं, चालेल, तसं करू मग.
बरं बरं. हो, ऐका ना हो, तुम्हाला मिशा खूप छान दिसते हा.
बरं, हा, बोल ना. मिशा का? बरं बरं बरं.
हो.
आणि ऐक ना, तुला थिएटरला पिक्चर बघायला आवडतात का?
नाही नाही नाही, आमच्या इकडे थिएटरच नाही गावाकडे, त्याच्यामुळे मी कधी गेलेच नाही थिएटरला पिक्चर बघायला.
असं का? अरे नाही बघायचं, त्याला काय होतं, आपण जाऊ ना, शाहरुखचा वगैरे पिक्चर बघू ना.
नाही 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 नाही, मला नाही आवडत तशी.
त्याला मोठ्या स्क्रीनवर पिक्चर बघायला भेटतो.
अहो, मला नाही आवडत ना तसा पिक्चर बघायला. मला नाही का माहेरची साडी पिक्चर पाहायला खूप आवडतो.
माहेरची साडी? बावळटच आहे राव ही पोरगी. माहेरची साडी काय पिक्चर बघायचा असतो काय माहेर? बोल ना.
तुमचे किती लोक येणार आहेत लग्नामध्ये असं पप्पा विचारत होते.
आमची लय ओळख आहे, आमचे लय लोक येणार आहे. निदान 2-2.5 हजार लोक तरी येतील लग्नाला.
असं का?
हा मग.
बरं बरं, अहो मग तिथे यात्राच होऊन जाईल.
आणि लग्न म्हणजे मग छोटी यात्राच असते ना ती.
असं का? बरं बरं, ठीक आहे, काही हरकत नाही.
हा. तुझ्या वडिलांना सांग बरं का, स्वयंपाक वगैरे चांगला झाला पाहिजे, परत लोक नंतर नावं ठेवतील.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
हा, स्वीट मध्ये कोण?
एक मिनिट थांबा, तुम्ही काय म्हटले आता? लोक परत नाव ठेवतात म्हणजे काय? परत पहिल्यांदा लग्न झालेलं आहे का तुमचं?
नाही नाही, लग्न नाही झालेलं माझं, पण स्वयंपाक वगैरे चांगला असेल तर मग लोक चांगलं म्हणतात ना, लग्न चांगलं झालं.
हा, तो स्वयंपाक थोडेच माझे पप्पा करणार आहे, आचारीच करणार आहे ना.
अरे हो, आचारी करणार आहे, पण तुझ्या पप्पाला सांग जरा चांगलं लक्ष द्या म्हणा, व्यवस्थित पुरला पाहिजे स्वयंपाक, नाही तर निम्मे पाहुणे उपाशी नाही राहिले पाहिजे आमचे.
हो. बरं बरं, असं एक काम करा ना तुम्ही, नाही का लग्नाच्या आधी 4 दिवस या आणि लक्ष ठेवा इथे स्वयंपाकावर.
तेवढंच करायचं राहील. तू जरा येडपटच वाटते राव मला.
लग्न सांगते काय.
हा. बंद का केला होता फोन?
चालूच होता ना. ते आमच्या गल्लीत कुत्रे का बरं भोकत होते ते पाहत होते.
आता झाले ना कुत्र्याचे भांडणं बघून, आता परत परत काय कुत्र्याला भांडायला लावतो?
अहो भांडणं नाही म्हटले मी, भोकत होते कुत्र.
मग तुझी ती भांडखोर बहीण कुठे गेली?
कोणती?
तुला बहीण होती ना, तिचं लग्न झालेलं आहे.
नाही अहो, तुम्हाला बहीणच नाहीये. तुम्हाला काही कळत आहे का नाही? तुम्ही
मग ती त्या दिवशी मी बघायला आलो होतो, ती मुलगी कोण होती?
ती ती माझ्या मामाची मुलगी होती.
असं आहे का? मग ती तर तुझ्यापेक्षाही छान दिसत होती.
हो, मग तुम्ही तिलाच पाहत होते काय?
हो ना, मला वाटलं हीच मुलगी पाहायला आलोय मी.
तिचं लग्न ऑलरेडी जमलेलं आहे. तिचा कुंकू पण झालंय, साखरपुडा पण झालेला आहे. आपल्या लग्नाच्या आधी 2 दिवस लग्न आहे तिचं.
हा ना. मी थोडा उशीरच केला म्हणजे.
हो ना, तेच ना, मी तेच म्हणते. आता काय करा तुम्ही, हे सगळं ठेवा. तुम्ही उशीर नाही केला, तुम्हाला आणखी उशीर होणार आहे.
का बरं?
मला लग्नच नाही करायचं तुमच्यासारखे माणसांसोबत.
का? अरे नाही नाही, मी असंच मजाक करत होतो, असं नाही ना.
हा, म्हणजे तुम्ही स्वतःच्या बायकोला सांगताय की ही मुलगी चांगली होती, ती मुलगी चांगली, त्याच्यापेक्षा मलाच तुमच्याबरोबर लग्न नाही करायचं. ठेवा फोन.
अरे नाही नाही, ऐक ना ऐक ना, तसं नको करू ना रे. ए, अरे मला काय माहिती, मला वाटलं मिळून भाऊ, मोठी मिळून, म्हणून मी तसं म्हणत होतो तुला.
हा, तसं म्हणत होतो ना, असं म्हणत.
मला काय माहिती तुझ्या मामाची मुलगी आहे म्हणून.
अहो पण तुमच्या मनातलं तर कळलं ना मला काय.
अरे नाही नाही, आता तसं तू कुत्र्याची भांडणं बघत होती तसं मी मला वाटलं, म्हणलं तुला विचारून तर बघाव काय म्हणते काय नाही.
कुत्र्याचं भांडणं हा विषय वेगळा आहे.
मग इथं आपले भांडणं पण तसे चालू आहे ना. मी आहे ना व्हिडिओ कॉल करतो.
बरोबर, ठीक.
अरे तू फोनवर बोलताना,
ए मम्मी, ते म्हणताय व्हिडिओ कॉल कर केलाय त्यांनी, बोलू का?
अरे तू व्हिडिओ कॉल केला मी आणि तू पदर घेऊन का बोलू राहिली?
अहो व्हिडिओ कॉल केला म्हणून नाही, तुमचा फोन आल्यापासूनच पदर घेतला होता मी.
का बरं?
मग आई म्हटली की आता तुझं लग्न जमलंय तर सासरच्या लोकांचा फोन जरी आला ना, त्यांचा आवाज जरी आला ना तरी पण लगेच पदर घ्यायचा डोक्यावर, म्हणून पदर घेतला.
हा,
तुमचा आवाज आला होता ना मला मग फोनवर.
असं का?
हा, माझी आई खूप स्ट्रिक्ट आहे.
असं का? बरं बरं बरं.
हम्म.
आईला नमस्कार सांग माझा.
हे आई बघ, तुला जावई बापूंनी नमस्कार सांगितलंय. हा, आई मला ओरडून राहिली. मला आई ओरडून राहिली आता.
का बरं आई ओरडू राहिली?
अहो सामान आणायचं दुकानामधून.
काय आणायचं?
काय नाही, पावशेर बेसन पीठ आणायचं, एक तेलाची पिशवी आणायची आणि 2 व्हील साबणी आणायच्या.
अरे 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 अरे, तुम्ही असं किराणा एकट्टी भरत नाही का रे?
आता भरत जाऊ ना लग्न झाल्यावर.
जातो आता, जा किराणा आणायला जा, मी जातो कामाला, जा.
हा.